नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर जी कंबाईन ग्रुप बीची एक्झाम जी एकवीस डिसेंबरला होणार होती ती मे बी पोस्टपॉन्ड होऊ शकते. पॉसिबिलिटीज आहेत की या ठिकाणी पोस्टपॉन्ड होऊ शकते. तर या संदर्भात जे परिपत्रक आहे ते या ठिकाणी आयोग हा पाच किंवा सहा तारखेला देऊ शकतं. आता यामध्ये काय शक्यता आहेत किंवा पॉसिबिलिटी काय आहे हे आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून की डिस्कस करू. आता एक तर परीक्षा जी आहे ती एकवीस डिसेंबरला होणार आहे. ओके, तर यामध्ये परीक्षे एकवीस डिसेंबरला आहे, त्याचबरोबर काय आहे तर या ठिकाणी की जे हायकोर्ट आहे किंवा या ठिकाणी कोर्टाने काय सांगितलेलं आहे, यामध्ये सेशन कोर्टाने किंवा या ठिकाणी कोर्टाने असं सांगितलेलं आहे की ज्या निवडणूक निकाल आहे, सध्या या ठिकाणी लोकल बॉडी जे आहे त्याचं निवडणूक सुरू आहे आणि त्याचे जे फायनल जे निकालचं आहे सगळे निकाल, ठीक आहे, तर राज्यामध्ये सर्व महानगरपालिका, नगरपालिका, ओके, त्या ठिकाणी झेडपी असतील, पंचायत समिती, या सगळ्यांचे जे निकाल आहेत ते सुद्धा या ठिकाणी काय आहेत एकवीस तारखेला होणार आहेत. नगरपालिका आणि नगरपंचायतीचे जे काही निकाल आहेत ते या ठिकाणी हे सुद्धा एकवीस डिसेंबरलाच या ठिकाणी किंवा की वोटिंग किंवा काउंटिंग होणार आहे. वोटिंग तर या ठिकाणी सध्या सुरू आहे, पण तो काउंटिंग, फायनल काउंटिंग जे आहे ते त्या दिवशी होणार आहे. आता इथं may be M P S C समोर एक मोठा संभ्रम निर्माण झाला असेल की एकवीस डिसेंबरला कंबाईनची परीक्षा आहे, कंबाईन ग्रुप बीची परीक्षा आहे, त्यासाठी नियोजन पण केलेलं आहे, परंतु त्याच वेळेस या ठिकाणी एकवीस तारखेला हे काउंटिंगसुद्धा आहे, वोटिंगचं काउंटिंगसुद्धा आहे. मग काउंटिंगमध्ये आणि या ठिकाणी एकवीस तारखेला काही गोष्टी सिमिलर असतात. एकवीस तारखेला परीक्षा आहे एकवीस डिसेंबरला, तर एकवीस डिसेंबरला जी सरकारची मशिनरी आहे संपूर्ण मशिनरी एकवीस तारखेच्या पेपरसाठी व्यस्त असते किंवा पेपर जर असेल तर संपूर्ण मशिनरी लागते, त्यामध्ये कलेक्टर ऑफिसचा महत्त्वाचा रोल असतो. कलेक्टर ऑफिस असेल किंवा या ठिकाणी महसूलचं कार्यालय असेल, महसूलमध्ये अधिकारी असतील, हे सगळे या ठिकाणी परीक्षेमध्ये व्यस्त असतात. आणि त्याचबरोबर या परीक्षेमध्ये ही परीक्षा या ठिकाणी सर्व ठिकाणी होत असते, सर्व ठीक आहे. त्यामुळं काय आहे की सर्व ठिकाणी जर परीक्षा होत असेल तर ते या ठिकाणी मॉनिटर करण्यासाठी काय आहे, शिक्षक असतात, शाळेमध्ये परीक्षा असते, तर त्यामुळं शाळामध्ये या ठिकाणी शिक्षकसुद्धा व्यस्त असणार आहे. ती ही झाली या ठिकाणी परीक्षेची की गरज किंवा परीक्षेच्या कंडिशनमधल्या ह्या सगळ्या बाबी. आता अशीच कंडिशन किंवा अशीच परिस्थिती या ठिकाणी की मतमोजणीच्या दिवशी सुद्धा असते. की आता मतमोजणी असेल तर मतमोजणीमध्ये काय आहे, सगळे जे काय महसूलचे अधिकारी असतील किंवा जिल्हा अधिकारी कार्यालयामधील जे काही कर्मचारी अधिकारी असतील ते सगळेचे सगळे त्या त्या ठिकाणी काउंटिंगमध्ये व्यस्त असतात. त्याचबरोबर काउंटिंग जे करणारे आहेत, काउंट करणारे आहेत, त्यामध्ये सुद्धा शिक्षक असतात, बरोबर. त्यामुळं या ठिकाणी दोन्हीही ज्या गोष्टी आहेत ते एकाच वेळेस आलेले आहेत. त्यामुळं काय आहे की जे काही मनुष्यबळ लागणार आहे, ओके, आणि मनुष्यबळा मनुष्यबळामध्ये सरकारचं जे मनुष्यबळ आहे ते प्रायमरी असतं, ओके, दोन्ही परीक्षेसाठी असू द्या नाहीतर काउंटिंगसाठी असू द्या. त्यामुळं आयोगापुढं मे बी एक संभ्रम निर्माण झालेला आहे की आता ह्या परीक्षेचं करायचं काय, तर परीक्षा मे बी या ठिकाणी किंवा की एकवीस तारखेची परीक्षा ही साधारण पंधरा दिवस जे आहे ते या ठिकाणी एक्सटेंड होऊ शकते. ठीक आहे, परंतु याच्यापेक्षा जास्त दिवस ती जाणार नाही. ओके, त्यामुळं तुम्हाला असं समजा की एक आपल्याला रिव्हिजनसाठी चान्स मिळालेला आहे, कारण आता आपल्याकडं पर्याय नाही. जर या ठिकाणी आयोगाने तसं परिपत्रक काढलं तर तर ते परिपत्रक पाच किंवा सहा तारखेला येऊ शकतं. ओके, पण आपण पॉसिबिलिटीज काय आहे ते या ठिकाणी डिस्कस करतोय, कारण दोन्हीही कंडिशन जे आहे ते या ठिकाणी सेम आहे, ज्यामध्ये मनुष्यबळ लागतं किंवा मशिनरीज यूज केल्या जातात आणि सेम मशिनरी आहे, सेम महसूल डिपार्टमेंट जे आहे ह्या दोन्हीही याच्यामध्ये प्रोसेसमध्ये अत्यंत महत्त्वाचा रोल जो आहे तो प्ले करत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी की पाच किंवा सहा तारखेला जे येणारं परिपत्रक आहे त्याचं वेट न करता अभ्यास कंटिन्यू ठेवा. ओके, तर परीक्षा या ठिकाणी जर पुढे गेली तर खूप काही दिवस पुढे जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला एक रिव्हिजन करण्याचा चान्स उपलब्ध होणार आहे, तर निश्चित त्याचा फायदा तुम्हाला होईल. ठीक आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपलं डोकं शांत ठेवून कुठल्याही प्रकारचा विचार न करता जे काही सध्या सुरू आहे, जे काही तुम्ही रिव्हिजनच्या मोडमध्ये असाल किंवा काही टेस्ट पेपर्स सोडत असाल किंवा या ठिकाणी काही रिव्हिजन लेक्चर्स पाहत असाल, ज्या गोष्टी आहेत त्या ॲज it is या ठिकाणी एकवीस डिसेंबरच्या पद्धतीने सुरू ठेवा आणि दोन दिवसामध्ये डेफिनेटली या ठिकाणी आयोगाला सांगावंच लागेल की ही परीक्षेचं काय आहे, नेमकं नियोजन काय आहे. तर पाच किंवा सहा तारखेपर्यंत हे या ठिकाणी नियोजन पुढे जाणार आहे अशी या ठिकाणी अधिसूचना येऊ शकते. ठीक आहे, तर हे झालं परीक्षेच्या बाबतीत. त्याचबरोबर आपण या ठिकाणी एक मॅरेथॉन घेतलेली आहे इकॉनॉमिक्सची, त्याचबरोबर पॉलिटीची सुद्धा मॅरेथॉन घेत आहोत. अगदी एकोणपन्नास रुपयामध्ये मॅरेथॉन आपण घेतलेली आहे. संपूर्ण सिलेबस इथं इकॉनॉमिक्सचा कव्हर केला आहे, विथ तुम्हाला या ठिकाणी अपडेटेड नोट्ससुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत, पूर्णतः अपडेटेड, म्हणजे ज्यामध्ये इकॉनॉमिक्स सर्वे आहे, त्याचबरोबर बजेट आहे आणि पूर्ण आकडेवारी जी आहे पूर्णपणे अपडेटेड आहे. याची पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी याच प्राईजमध्ये तुम्हाला पी डी एफसुद्धा अवेलेबल आहे. यासाठी फक्त डायरेक्शन अकॅडमीचं जे ॲप आहे ते डाउनलोड करा आणि निश्चित या ठिकाणी या रिव्हिजन लेक्चरचा तुम्हाला फायदा होईल. तर सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी, मग आता ती एकवीसला असेल किंवा या ठिकाणी जर एक्सटेंड झाली तर मे बी पंधरा दिवसांना असेल, त्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. All the best. Jai Hind.